याला बोलतात कटाची आमटी. तिला चांगला कट आलेला आहे. मग अशी पोळी टमटमीत फुगते. फोडणीचा मस्त स्मेल येत आहे. Hello everyone, welcome to my channel. आज आहे होळी, तर होळीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर मी आज हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे माझ्या घरातल्या किचनपासून, कारण आज पुरणपोळी बनणार आहे घरी. होळी आहे तर पुरणपोळी असलीच पाहिजे. सो व्हिडिओ स्टार्ट करूया. पुरणपोळीसाठी सगळ्यात आधी मी डाळ शिजायला टाकणार आहे. डाळ म्हणजे चण्याची डाळ. सगळ्यात आधी मी माझे केस बांधून घेते आणि मग आपण स्वयंपाक करायला स्टार्ट करूया. पुरणासाठी आधी मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. मग हळद, चण्याची डाळ आणि तेल हे सगळं आधी सामान एका ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे उकळत्या पाण्यात थोडी हळद, थोडंसं तेल आणि चण्याची डाळ उकळत्या पाण्यात टाकून घ्यायची. आता आपण कुकर लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर ह्या डाळीला चांगलं शिजू द्या. चण्याची डाळ शिजत आहे तोपर्यंत मी कटाच्या आमटीची तयारी करून घेतली. इथे चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, ओलं नारळाचे काप, लसूण हे सगळं साहित्य घेतलं आणि वाटणाची तयारी स्टार्ट केली. डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे, तर येळवणीसाठी मी ह्यातलं पिवळं पाणी बाजूला काढून घेतलं. मी आता गूळ टाकते ह्याच्यात.
इथे मी सुंठ बडीशेप घेतली आहे, जी मला पुरणामध्ये टाकायची आहे. ही खलबत्त्याने चांगली ठेचून घेणार आहे. पुरणामध्ये मी सुंठ बडीशेपची पावडर टाकलेली आहे, ती चांगली मिक्स करून मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता माझी पुरणपोळीची सगळी तयारी करून झालेली आहे. तर आता मी पुरणपोळी लाटायला घेते, बघूया कशी बनते, कारण मला पुरणपोळीचा उंडा बनवता येत नाही नीट, कारण तो माझ्याकडून नीट बनत नाही, कारण त्याची जी वाटी असते जी प्रॉपरली मला मम्मीने शिकवली होती कशी करायची, पण ती मी खूप वेळा ट्राय केली तरीही अजून मला नीट जमत नाही आणि माझी पुरणपोळी फाटते. पण तरी पण मी आज ट्राय करणार आहे, बघूया कशी होते. वाटी बनवली आहे, पुरण टाकलेलं आहे. बनवलं तर आहे मी, बघूया कसा बनते पुरणपोळी. हा उंडा तर मी बनवला आहे. आता लाटताना फाटली नाही पुरणपोळी म्हणजे मी होईल. मी आता मस्तपैकी असा उंडा इथे बनवून घेतलेला आहे आणि आता लाटते. पुरणपोळी आता माझी लाटून झालेली आहे. आता मी भाजून घेते ती. पोळी लाटून झालेली आहे, आता मी तिला चांगली भाजून घेते.
माझी फर्स्ट पोळी अशी आहे जी उंडा बनवल्यानंतर फाटली नाही, कारण नेहमी माझी पुरणपोळी फाटते जेव्हा पण मी उंडा बनवते. त्यामुळे मी नेहमी मम्मीला मदतीला घेते. मम्मी उंडा बनवून देते आणि मग मी पुरणपोळी लाटते. असं पोळीला मस्तपैकी तूप किंवा तेल लावून घ्यायचं. मग अशी पोळी टमटमीत फुगते. वाटण्याची तयारी करण्याआधी मी खोबरं थोडं तव्यावर भाजून घेते. खोबरं छान ब्राउनिश भाजून घेतलेलं आहे. खोबरं छान ब्राउनिश भाजून झालेलं आहे, तर आता हे मी बाजूला काढून घेते. खोबरं भाजून झाल्यावर आता मी कांदा चांगला भाजून घेते. कांदा छान ब्राउनिश भाजून झालेला आहे. आता हा मी बाजूला काढून घेते. भाजलेला कांदा, कोथिंबीर, लसूणची पेस्ट आणि इथे भाजलेल्या खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ही आता मी फोडणीला टाकणार आहे. आता मी येळवणीची आमटी बनवायला स्टार्ट करत आहे. आधी मी पुरेसं तेल घेते. मग जिरं, जिरं मोहरं चांगले तडतडल्यानंतर ठेचलेला लसूण, कढीपत्ता, फोडणीचा मस्त स्मेल येत आहे, म्हणजे फोडणी बरोबर लागलेली आहे. बस. आता मी हा घाटी मसाला टाकणार आहे. हा घाटी मसाला आमच्या घरचा आहे, तर त्यामुळे त्याची टेस्ट ही वेगळीच येते आणि ओरिजिनल मसाल्याची टेस्ट कधीही कोणत्याही पदार्थाला खूप छान लागते. <coughs> फोडणीचा ठसका लागलेला आहे. हे बघा, मसाला एकजीव झाल्यावर कसा दिसतो. आता मी हे पुरणाचं काढलेलं पाणी दिलेल्या फोडणीत ओतणार आहे. अंदाजानुसार मी मीठ टाकून घेते.
आणि आमटी मस्त हलवून घ्यायची. याला बोलतात कटाची आमटी. तिला चांगला कट आलेला आहे. थिकनेस पण चांगला दिसतोय. बघूया नंतर टेस्टला कशी आहे. आमटीला छान अशी उकळी आलेली आहे बघा. स्वयंपाक करून मी, पप्पा आणि माझी बहीण श्वेता आम्ही निघालो होळी पूजा करायला. होलिका दहन होण्यापूर्वी मी आणि पप्पांनी होळीची छान पंचोपचार पूजा करून घेतली. मनातील वाईट विचारांना होलिका माते तुझ्याप्रमाणेच अग्नीत जाळून राख करण्याची शक्ती आमच्यामध्ये सुद्धा येऊ दे, असे प्रार्थना करून आम्ही घरी आलो. घरी येऊन छान छान फोटो काढून पंचपक्वानाने भरलेल्या ताटावर ताव मारून आम्ही होळी सेलिब्रेट केली.